नमस्कार मित्रांनो, शिवरायांच्या राजमुद्रेत काय दडलंय जाणून घ्या खास गोष्टी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. किल्ले रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक पार पडला होता. हा सोहळा तब्बल नऊ दिवस चालला होता. छत्रपती शिवरायांचा हा राज्याभिषेक सोहळा म्हणजे भारताच्या इतिहासातलं एक सुवर्ण पानच. शिवरायांच्या या स्वराज्याला अनेकजण हिंदू पदपादशाही म्हणूनही संबोधतात. ज्या काळात आणि ज्या परिस्थितीत शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापलं त्या काळात आणि त्याच्या आधी निजामशाही, आदिलशाही, मोगल, फारुखी सल्तनत, बरीदशाही, तुघलक, खिलजी, बहामनी, इमादशाही, कुतुबशाही आणि या व्यतिरिक्त लोधी, सिद्धी, पोर्तुगीज आणि इंग्रज या परकीय आक्रमकांनी देशाच्या स्वातंत्र्य सूर्याला ग्रासलं होतं. आणि या अशा परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्य स्थापून स्वतःचा राज्याभिषेक करून घेणं ही काही साधी गोष्ट नव्हती. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचे आपले अपुरे स्वप्न शहाजीराजांनी आपल्या मुलात पाहिले होते. त्यावेळी अवघ्या बारा वर्षांच्या मुलाकडून शहाजीराजांनी केलेली अपेक्षा महाराजांनी खऱ्या अर्थाने सार्थ केली. शहाजीराजांनी शिवरायांना राजमुद्रा आणि प्रधानमंडळ देऊन त्यांच्या जीवनाचे ध्येय निश्चित केले. या राजमुद्रेत एक अर्थ दडला आहे. तो अर्थ नेमका काय आहे हे जाणून घ्या. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनोहा शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. अर्थात प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे दररोज वृद्धिंगत होणारी, जगाला वंदनीय असणारी शहापुत्र शिवाजींची ही मुद्रा मांगल्यासाठी शोभत आहे, असा त्याचा अर्थ होतो. अत्यंत खोल गर्भित अर्थ असलेली ही राजमुद्रा तयार करणाऱ्या शहाजी राजांचे विचार आणि बुद्धिवैभव सहजच आपल्या लक्षात येते. राजमुद्रेतला प्रत्येक शब्द हा अत्यंत विचारपूर्वक मांडण्यात आला होता. राजमुद्रेतून महाराजांचे भविष्यातील ध्येय आणि हेतू निश्चित झाले आहेत. शहाजींचा पुत्र प्रतिदिनी वृद्धिंगत होणारं राष्ट्र निर्माण करणारा आहे हे ध्येय आहे आणि राष्ट्रनिर्माण हे स्वसुखासाठी नसून प्रजेच्या हितासाठी असल्याने ही मुद्रा विश्ववंद्य होईल हा हेतू स्पष्ट केला आहे. हे कार्य करणारा माझा पुत्र शिवाजी आहे आणि जगाच्या कल्याणासाठी त्याचे राज्य आहे असा विश्वास गांजलेल्या दुःखी कष्टी जनतेच्या मनात या राजमुद्रेद्वारे निर्माण केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.